नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त अशी ambyachi chutney. तर ही ambyachi chutney खायला खूप छान लागते. उन्हाळा आला की आंबे खूप प्रमाणात मिळतात. तर चला बनवूया मस्त अशी ambyachi chutney. तर हे मी हे चार आंबे घेतले आहेत. तर हे आंबे आंबट आहेत. तर या ambyachi chutney खायला खूप छान लागते. तर तुम्ही या आंब्याच्या चटणीसोबत दोन पोळ्या जास्त खासाल इतकी छान ही चटणी बनवून तयार होते. तर मी हे आंबेची चटणी बनवण्यासाठी मी आंब्याची हे आता ही आंब्याच्या वरची साल काढून घेणार आहे. तर हे कवळे आंबे आहेत, तर साल सहजच निघते. तर ही साल अशी काढायची आहे. सर्व आंब्यांची साल अशीच काढून घ्यायची आहे. तर बघा मी अशी सर्व साल काढून घेते. आंबा म्हटलं की तोंडाला लगेच पाणी सुटतं. तर पूर्ण आंब्याची साल अशी काढून घ्यायची आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या नवनवीन रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मी पूर्ण आंब्याची साल आता काढून घेतली आहे. मस्त अशी आंब्याची साल काढून घ्यायची. नंतर चाकूच्या साहाय्याने बारीक बारीक तुकडे बनवायचे. तर दाखवले तसे तुकडे बारीक बारीक असे सर्व फोडी मी बनवून घेते. तर या आंब्याच्या सालीमधल्या ह्या कोयी आहेत बारीक बारीक, त्या कोयी सर्व काढून घ्यायच्या. अशा बारीक बारीक सर्व कोयी काढून घ्यायच्या आंब्याच्या मधातल्या. आणि हा आंब्याच्या अशा बारीक बारीक अशा फोडी चिरायच्या, म्हणजे मिक्सरमध्ये सहज ही चटणी बारीक होईल. तर मी सर्व चट चाकूने सर्व फोडी बारीक करून घेतल्या आहेत. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या आंब्याच्या फोडी टाकायच्या. आंब्याच्या सर्व फोडी टाकायच्या. नंतर याच्यामध्ये कोथिंबीर टाकायचा, कोथिंबीर टाकायचा, लसूण पाकळ्या टाकायच्या, लाल तिखट टाकायचं. मी लाल तिखट दीड चम्मच लाल तिखट टाकलं. नंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं. जिरं टाकायचं. मिक्सरला पेस्ट बारीक बनवून घ्यायची. तर मी आंब्याची ही अशी बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. तर बघा मस्त अशी लाल लाल अशी लुसलुशीत याला रंग आला आहे आंब्याच्या चटणीला. तर मी गॅसवरती तवा तापण्यासाठी ठेवला आहे. तवा चांगला तापू द्यायचा. नंतर याच्यावरती एक पळी तेल टाकलं आणि तेलामध्ये मोहरी जिऱ्याचा तडका मारून घ्यायचा. नंतर ही चटणी टाकायची आणि दोन मिनटं ही चटणी मस्त तेलामध्ये भाजून घ्यायची. तर खूप लवकर बनवून तयार होते ही चटणी. तुम्हाला जर ही चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण पाठवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.